Agristack ही एक अशी क्रांतिकारक संकल्पना आहे जी शेतीशी संबंधित प्रत्येक घटकाला, शेतकरी, ग्राहक, विक्रेते आणि सरकार यांना एकत्र आणते. यामधून शेती आणि इतर अनुषंगिक प्रक्रियेची माहिती अचूक आणि पारदर्शकपणे मिळते. यामध्ये शेतकरी आणि त्याच्या जमिनीची ओळख निश्चित होते. दर हंगामात पेरलेल्या पिकांचे नाव आणि क्षेत्राची नोंद केली जाते. भूसंदर्भीकरणाने जमिनीचे स्थान निश्चित होते. यामुळे शेतीसाठी कर्ज वितरण सुलभ बनणार आहे. कृषी क्षेत्रासाठी घेतले जाणारे निर्णय सुयोग्य होतील. कृषी योजनांची कार्यक्षम अंमलबजावणी सुनिश्चित होईल. ॲग्रीस्टॅकची संकल्पना तीन मुख्य घटकांवर आधारित आहे. शेतकरी माहिती संच, याद्वारे शेतकऱ्यांकडून आधार वापराची सहमती घेऊन त्याच्या शेतजमिनीची माहिती त्याच्या नावे नोंदविले जाते. यामुळे शेतकऱ्याला युनिक फार्मर ID अर्थात शेतकरी ओळख क्रमांक प्राप्त होतो, जो केंद्र आणि राज्य शासनाच्या कृषी योजनांच्या लाभांसाठी यापुढे गरजेचा राहील. हंगामी पिकांचा माहिती संच. 2021 पासून ई पीक पाहणीमुळे महाराष्ट्रात हंगामी पिकांची नोंदणी सुरू झाली. रब्बी 2024 पासून या नोंदीसाठी डिजिटल क्रॉप सर्व्हे ॲप तयार करण्यात आले, ज्यामुळे पीक पाहणी अधिक अचूक झाली असून यात सरकारी सहाय्यक उपलब्ध असणार आहे. भूसंदर्भीकृत भूभाग माहिती संच. महाराष्ट्रातील सर्व जमिनी भूमी अभिलेख विभागाद्वारे भूसंदर्भ नोंदवून साठवण्यात आल्या आहेत. ही माहिती सध्या डिजिटल क्रॉप सर्व्हेसाठी वापरात येत असून भूमी अभिलेख विभागाद्वारे जास्तीत जास्त भूभागांची अचूक भूसंदर्भीकरण प्रक्रिया सुरू आहे. शेतकरी माहिती संच म्हणजे फक्त शेतकऱ्यांची ओळख नव्हे, तर त्यांच्या विकासाचा आधार आहे. यामुळे शेतकऱ्यांना विविध योजनांचा लाभ घेणे सोपे होणार आहे. शेतकऱ्यास प्रत्येक कृषीविषयक सरकारी कामासाठी द्यावी लागणारी माहिती आता शेतकरी माहिती संचाद्वारे एकदाच नोंदविली जाईल आणि त्यानंतर ती आपोआप अद्ययावत देखील होणार आहे. शेतकऱ्यास या माहिती संचात स्वतःचा सहभाग सुनिश्चित केल्यावर मिळणारा फार्मर ID अर्थात शेतकरी ओळख क्रमांक हा शेतकरी आणि सरकार यांना जोडणारा शेती आधार असा दुवा असणार आहे. पीक कर्ज, पीक विमा योजना, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना यासाठी हा शेती आधार किंवा शेतकरी ओळख क्रमांक अनिवार्य असेल.